सर, आम्ही पूर्ण घर रिकामं करून ठेवलं, पण ते आमच्या प्रश्नांची कायदेशीर उत्तर देत नव्हते, म्हणून आम्हाला त्यांच्याशी बोलावं लागलं आणि आम्ही घराचा ताबा दिला नाही त्यांनी. तेवढ्याचसाठी घराचा ताबा दिला नाही की त्यांनी आमचे प्रश्नांचे कायदेशीर उत्तर दिले नाही म्हणून. बाकी सगळं सामान घर रिकामं करून ठेवलेलं आम्ही.
घराची जप्ती होती तर कुठल्या हरकती किंवा कुठल्या कायद्यानुसार किंवा कुठल्या याच्याने थांबवली जप्ती?
नमस्कार. आज नरडाण्याला माझ्या राहत्या घरावर दिनांक 21/5/2025 रोजी श्रीराम फायनान्स बँकेचे अधिकारी आणि त्यांच्याबरोबर कोर्ट कमिशनर डेप्यूट केलेले, त्यांचं नाव नाही सांगता येणार, कोणतरी होते, देवरे साहेब होते बहुतेक, तर ते घरी आले होते जप्तीसाठी. आम्ही आमची तयारी पूर्ण करून ठेवली होती. आम्हाला बाकीचं म्हणजे आम्हाला रिकामं करण्याबद्दल आमची काही हरकत नव्हती. ठीक आहे, समजा आम्ही चुकलो असू किंवा जे काही असेल, पण आमच्या काही हरकती होत्या, त्या हरकती आम्ही त्यांच्यासमोर, कायदेशीर हरकती आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या. त्यावर त्यांना काही समर्पक उत्तर देता आलं नाही. उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांच्याबरोबरच्या कर्मचाऱ्यांनी पण जरा म्हणजे ठीक आहे जे काही असेल, पण त्यांच्याकडनं पण काही नीट उत्तर मिळाले नाहीत ना साहेबांकडनं मिळाले. त्याच्यामुळे आजची जप्तीची कारवाई काही त्यांना करता आली नाही. या कार्यक्रम याच्यासाठी आम्हाला मदत केली जनता सरकार मोर्चा आणि वैयक्तिक त्यांचे जे काही जळगाव टीमचे जे हे लोक आहेत ते आणि त्यांचे जे काही म्हणजे वकील आहेत बिराडे साहेब, त्यांची आम्हाला म्हणजे अनमोल मदत झाली. त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत. नर्मदे.
जळगाव येथील जनता सरकार मोर्चा जे कार्यकर्ते आलेले त्यांनी तुम्हाला कशा प्रकारे मदत केली?
त्यांच्या सहकार्याने आम्हाला खूप मदत झाली. त्यांनी काही कायदेशीर हे झाले, काय म्हणतात, हरकती घेतल्या, त्याचे उत्तर त्या लोकांना देता नाही आली म्हणून ते परत गेले.
हरकती घेतल्या काय?
त्यांच्या सहकार्याने आम्ही आमचं घर वाचवू शकलो, म्हणून त्यांचे खूप खूप आभारी आम्ही.
सर, तुम्ही याबद्दल काय बोलणार?
माझं एवढंच म्हणणं आहे की बँक असो, फायनान्स असो किंवा पतसंस्था असो, हे नेहमी काय करतात, एकतर्फा आदेश घेतात. कोणत्याही प्रकारे यांच्याकडे कायदेशीर पूर्तता नसते, परंतु हे कोर्टाची दिशाभूल करून आदेश घेतात आणि त्यामुळे जेव्हा आपण कायदेशीर हरकती घेतो तर त्यांना उत्तरं देता येत नाही. काय आज जागृती नाही सगळीकडे. लोकांना जर जागृती झाली आणि त्यांना कळलं की हे बेकायदेशीर आदेश घेतात तर सगळ्याकडे आमची मदत त्यांना मिळेल आणि वैयक्तिक पण ते स्वतःच्या बाबतीत थांबू शकतात. पण कायदेशीर मदत लागेल तर आमची जनता सरकार मोर्चाची जी जळगावची टीम आहे, कुठल्याही गावाला महाराष्ट्रभर कुठेही त्यांना मदत करण्यास सदैव तयार आहे. आणि यांचे हे बेकायदेशीर जे प्रकरण आहे हे आम्ही असंच हाणून पाडत राहू जसं आज हाणून पाडलं. धन्यवाद.
है
जनता ही सरकार है,
भारत की हुंकार है, वंदे वंदे
जनता ही सरकार है. मातरम, मातरम.
ती आहे म्युन्सिपल कॉर्पोरेशन शिंदखेडा, तालुका Shindkheda, Nardana which is bounded. त्याच्या पूर्वेसाई रोड.
या प्रॉपर्टीचा पूर्वेस रोड नाही सर. आणि तुमच्या कॅमेऱ्यासमोर येऊन बोलतोय सर, आपल्या कॅमेरासमोर बोलतोय. यांच्याकडे ज्या प्रॉपर्टीचं वर्णन आहे ती प्रॉपर्टी एक्झिस्ट नाही आणि ही जी प्रॉपर्टी, या प्रॉपर्टीचं वर्णन यांच्या आदेशात नाही.
एक काम करू.
त्याच्यामुळे यांची जी पण कारवाई होईल ती इलिगलच होईल.
सरळ काय कारवाई थांबू. त्यांचे सर्वांचे नावं घ्या, FIR दाखल करा.
ओके, हा, लवकर करा. आम्ही तर वाट बघतोय की व्हायलाच पाहिजे. एकदम लवकर करा सर.
इन्व्हेंटरी ते
हा, लवकर करा सर, म्हणजे आम्हाला पण लवकर मोकळं होईल.
थांबवतात. इन्व्हेंटरी करायची.
हा, पोलीस संरक्षणासाठी आलेत सर. मी वकील आहे. पोलीस तुमच्या सांगण्यावर कामं नाही करणार. आपली शूटिंगमध्ये सांगा, कुणीही सांगितलं तरी पोलीस कामं करू शकत नाही, कारण पोलीस संरक्षणासाठी आले. यांना जेव्हा काही अडचण होईल त्यांना संरक्षण देण्यासाठी पोलीस आले.
मॅडम, सरफेसीमध्ये लोकस स्टँडीच नाही, थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन.
सर, पेसीचं तुम्ही वाचलं नाही सर, हाच प्रॉब्लेम येतोय. तुम्ही वकील साहेब आहे, तुम्ही वाचत नाही. मी एक केस लॉ नमूद केलं तुमच्या कॅमेऱ्यामध्ये. असं म्हटलंय, भारतात जो बी आदेश एकतर्फा घेतला जातो, ज्याच्यात दुसरं पार्टीचं म्हणणं आहे की तो कायदेशीर नाही. घ्या, आम्ही रायटिंगमध्ये दिलंय, तुम्ही तोंडी सांगताय.
हो, आमच्या पोरांचा पण अधिकार आहे, आमचाही तेवढाच माझाही तेवढाच.
दुसरा एक कायदा आहे अजून, थांबा, अजून दुसरा आहे सर, क्लोज करा.
यांच्याशिवाय आमची
मला ते काय
अजून दुसरं आहे, असं म्हटलंय की जर एखादा आदेश चुकला असेल, जसं आदेशामध्ये प्रॉपर्टीचं वर्णन एखाद्या व्यक्तीविरुद्ध, तर त्याच्या दोघांच्या संमतीने सुद्धा ते एक्झिक्युशन होऊ शकत नाही, असा तो केस लॉ आहे.
ठीक आहे.
दोघांच्या संमतीने सुद्धा होऊ शकत नाही. आणि डबल जिओ पार्टी याच्यात अजून काय की यांनी ऑलरेडी याचं आम्ही हरकत घेतो ना, आम्ही पण आहोत ना.
आम्ही हरकत घेतोय ना. इन्व्हेंटरीसाठी मला मध्ये
गुन्हा दाखल करा ना, आम्ही हो म्हटलं ना. आम्ही 10 वेळा हो म्हणतोय.
ही सासऱ्यांची माझी प्रॉपर्टी आम्हाला वारीस म्हणून नाही,
ज्यांच्या नावाने ते आहेत तुम्ही कब्जा यांच्या विरुद्ध आदेश नाही ना, यांच्याकडून कसा कब्जा घेणार?
पुढे जायचं आहे.
ज्यांच्याकडून कब्जा घेणार, त्यांच्या विरुद्ध आदेश नाही सर.
नाही, नाही.
सर, सेक्शन 47 असं म्हणतो, स्पॉट हरकत घेतात, तो कायदाच तसा आहे.
सर, एवढंच वाचा सर, म्हणून मी बोलते, बाकी मला नाही, मी तुम्हाला
तुम्हाला काय अडचण
सेक्शन 47 स्पॉटवरच करता येतात, तो कायदाच तसा आहे सर, आणि त्यालाच तुम्ही नाही ऐकणार तर आम्ही
हे करायसाठी कोण आलेलं आहे आता? हे विचारासाठी कोण आलेलं आहे आता? फक्त ताबा घेण्यासाठी कोण आलेलं आहे आता? ते एक शब्द तरी माझ्याशी बोलले का आतापर्यंत?
काहीच बघितलं
एक मिनिट, एक मिनिट, ते एक मिनिट तरी माझा एक शब्द एक मिनिट.
तुम्ही आले का समोर? तुमचा अधिकारच नाही ना. कर्जदार कोण आहे? कर्जदार कोण आहे?
माझ्या बाबाचं घर आहे ना.
कर्जदार कोण आहे?
हे सगळ्या मी कोणाशी बोलेल? हे सगळ्या गोष्टी कायदेशीर आहेत महाराज. कब्जेदार मी आजच्या तारखेला ग्रामपंचायतीपासून लाईट बिलापासून सगळं माझ्या नावावर आहे. एक मिनिट.
कर्जदार आणि मॉर्गेज प्रॉपर्टी कोण आहे?
एक मिनिट, सगळ्यात महत्वाचं एक, मी आजपर्यंत तुमच्या दाराशी कधी आजपर्यंत आलो नाही. मी तुमच्याशी काही, एक मिनिट सर, एक
बोलून घ्या, बोलून.
एक तरफानी करू शकत सर.
एक मिनिट. तुम्ही समजा आज कुलूप लावलं, एक मिनिट, कुलूप लावलं, 15 दिवसात तुम्ही लिलाव केला, ऐका ना माझे, ऐकून घ्या, 15 दिवसात तुम्ही लिलाव केला, त्या रकमेला जर घर नाही कोणी घेतलं तर ती कुलूप लावूनच पडून राहील का? याचे उत्तर द्या. हो.
पैसे सगळ्यांकडे आहेत, बरोबर आहे. तुम्ही तुमची अमाऊंट सांगा, तितकंच देण्याला कोण तयार होतं का मी विचारतो.
बर चालेल.
विषयच नाही. त्याने जर तुम्ही तो देत असेल पैसे तर 10 मिनिटात तुमचे भांडे काढून द्यायची जबाबदारी माझी, घर खाली करून द्यायची जबाबदारी माझी. पण समोरवाला जर घेत नसेल तेवढ्या किमतीत त्यांना काढून तुम्ही कागद चिपकून काय कराल? राईट? माझ्या असं मत आहे, काहीतरी एक माणुसकी म्हणून ठेवा, कुठंतरी एक जागा खाली राहू द्या. हा
सर, बरोबर आदेश आणायचा ना मग.
आम्ही कायदेशीर सांगतो.
मयता विरुद्ध आदेश घेऊन आले तुम्ही, इतकं अहो, मयता विरुद्ध आदेश घेऊन आले, इतकं बोलताय तुम्ही.
घेतलेला तो कंपनीला सांगा.
कंपनीला तुम्ही सांगा ना स्पॉटवर.
कशाला सांगू?
कशाला सांगू? म्हणजे चुकीची कारवाई करणार का तुम्ही? चुकीची कारवाई करणार का? काय गोष्टी करताय तुम्ही?
याचं उत्तर त्यांच्याकडनं मागा.
पोच देऊन द्या फक्त.
सगळं उत्तर मला पाहिजे.
आम्ही त्यांनाही मागितलं, त्यांनी स्पष्ट नाही सांगितलं. तुम्ही नाही, नाही म्हटलं ना तुम्ही.
जे राहताय त्यांची हरकत
मी करूच शकत नाही.
ठीक आहे ना. हे बघा, आम्ही तुम्हाला आग्रह केला का सर?
कोर्ट आहे.
कोर्ट आहे, मान्य आहे सर. आम्ही कोर्टाला आमचं म्हणणं सर, आम्हाला सांगा, आम्ही
ऐकत नाही का मग कायदेशीर?
ऐकत नाही का सर कायदेशीर?
कोर्ट कायदेशीर ऐकत नाही का मग?
अहो, तुम्हाला पावर
आम्ही 10 वेळा बोललो आल्यापासून. जर आमचं इलिगल असेल तर जाऊन पहिले कारवाई करून टाका, गुन्हा दाखल करून टाका.
असं ना का आपण पोलीस स्टेशन आपण जाऊ आणि चर्चा करू त्याच्यावर.
तुम्हाला वेळ आल्याबद्दलची पोच देऊन टाका.
त्यांना त्याची हरकत काय होती ते कोर्टाला कळवणार का?
हो, मी घेतो ना त्यांच्या
तुम्ही पोच देत नाही, तिथं प्रॉब्लेम आहे ना.
जाऊ द्या, कॅमेरा देणार नाही दिले तर नाही दिले, जाऊ द्या.
ते आलंय, दोनदा आलंय.
जाऊ द्या ना
त्यांची हरकत ऐकली ती रेकॉर्डवर घेतो मी.
हा, घेऊन घ्या, देऊन द्या, सोडून द्या विषय. तुम्ही करून टाका असेल साहेब, तुम्हाला कायदेशीर वाटत असेल तर.
आपण आता कोर्टाकडून आणले ते
मला काय घेणं देणं नाही बरं काय गोष्टीची.
कोर्टाकडून आणले ओरिजिनल पण आहे, सीजीएम कोर्टात दिले, कलेक्टरला पण दिले, सगळ्यांनी दिले.
कलेक्टरांना पण दिले.
काही संबंध नाही या
अहो, यांच्याशी आमचा पण संबंध नाही. कर्जदार मेन
मेन नाही हो साहेब ते.
आम्ही
आज मालक येईल
हे म्हणताय ना, मग वारस रेकॉर्डवर घेऊन घ्यायला पाहिजे होते त्यांनी.
40 वर्षापासून.
नाही, समजा वारस रेकॉर्डवर नाहीये तर मग म्हणजे आम्ही वारस नाहीत का?
अरे पण मग ते
वारस नाहीत का आम्ही?
तुम्ही म्हणता नोटीस नाही आली, वारस
बरं, आई मयत आहे हे तुम्हाला माहित नव्हतं का?
नोटीस परत गेला, रिपोर्ट
नोटीस नोटीस परत नाही आली तुम्हाला? अरे काय कमाल करा साहेब, खोटं बोलतात, रेकॉर्डवर खोटं बोलताय.
तुम्ही कस्टमरच्या चुका काढतायत ना, तेव्हा एक मिनिट ऐका ना, तेव्हा या वस्तूची व्हॅल्यू 50 लाख नव्हती, 50 लाख कसं काय लोन दिलंय तुम्ही?
मी काय म्हणतोय?
यांनी कर्ज कसं घेतलं, सह्या कशा केल्या अग्रीमेंट?
अरे ज्याला घ्यायचंय तो मरून पडेल. काय म्हणणं आहे?
शांतता, शांतता बोलता येईल आपल्याला, शांतता बोलता येईल. 8-10 लोक थांबा, बाकी इकडे येऊन जा. मी पण जातो.
चला, एक काम करा, एवढी याच्यापेक्षा घर बाहेर मला 50 लाख रुपये द्या. चला.
कोर्टाची कारवाई आहे.
75 लाखाच्या वर त्यांना 2-3 लाख रुपये बचायला पाहिजे. कोणाला कोणी घ्यायला तयार असेल तर पुढे यायचं.
हे फालतू कुलूप लावून त्या कुलूपला जंग नका लागू द्या.
नाही, पण ते राहणार कुठे?
ते कुठे करा, माझ्या घरात घेऊन येईल त्यांना. तुम्हाला काय करायचे? तुम्ही 77 लाखचं कोण गिऱ्हाईक पहा. बस, विषय संपला. तुम्हाला 10 मिनिटात घर खाली करून देतो ना.
तेवढा वेळ तर द्या मग त्यांना.
10 मिनिटात घर खाली करून देतो, विषय संपला.
आपण बॉटम म्हणून सांगितलं सेटलमेंट.
कोणी विकतंय, कोणी घेतंय का खरेदी?
सेटलमेंट आपण 70 किती सांगितले तुम्ही? 75. मग त्याला लाख 2 लाख पाहिजे ना. 75 ला घ्या, चला 75 ला घ्या, चला 74.5 ला घ्या, 50,000 मी टाकून देईन. घ्या, कोण घेताय का? जर तुम्ही काही पण व्हॅल्यूला काही पण पैसे देऊन टाकले आणि त्याला कुलूप लावून काय करणार तुम्ही?
माझी न्यूट्रल बाजू.
काय?
25 लाख रुपये जर आज देत असतील.
त्यांच्या जवळ जहर खायला पैसे नाहीये.
25 लाख राहिले.
25 लाख नाही, 25 रुपये नाही त्यांच्याकडे. जहर खायचं असेल ते पण तुम्हाला आणून द्यावं लागेल.
गेले समजा
रेग्युलर करावं ना.
रेग्युलर करायला पुढे 1.5 लाख रुपये महिना पाहिजे ना.
नाही, विषय असाच आहे.
काही पण
लोकांकडनं मी पैसे घेऊन येऊन तुम्हाला पैसे देतो.
1980 पासून माझ्या
नाही, त्याला इथं बोलावं माझ्यासमोर, इथं त्याचं काहीच काम नाही.
बँकेला आहे ते. हा.
तुम्ही चला ना हो काय.
तेव्हा नाही समजलं तुम्हाला 50 लाख कसं काय लोन दिलं?
तुम्ही कसं काय काढली?
मग त्याच्यावर केस करा ना अगोदर.
सर्व पैसे घेऊन झालेलं गोळ्या त्याला मग केसात फसवलंय.
व्हॅल्युएशन चुकीचा, जागा दिशा चुकीची.
तुमचा काय संबंध आहे प्रॉपर्टी?
आमचा काय संबंध?
तुम्हाला फक्त पोट भरायची संबंध आहे.
जाऊ दे, सोडा आता, कायदेशीरच करू.
कायदेशीर कारवाईला काही अर्थ आणू नका, जेवढं शक्य तेवढं सपोर्ट करा, सहकार्य करा.
आणि तुम्ही कायदेशीर करा, पण पहिले तुम्ही मनुष्य आहात हे लक्षात ठेवा. हा, नंतर तुम्ही कंपनीचे मालक किंवा कंपनीचे माणसं आहेत हे लक्षात ठेवा. मी ते समजा पोलिसांना सुद्धा सांगतो मी. मनुष्य
जनता ही सरकार है,
भारत की पुकार है,
जनता ही सरकार है,
भारत की पुकार है, वंदे वंदे वंदे
जनता ही सरकार है. मातरम, मातरम, मातरम. जनता ही सरकार है,
भारत की पुकार है, वंदे वंदे
जनता ही सरकार है. मातरम, मातरम.